खुनाचा प्रयत्न, अपहरण, घातक शस्त्र बाळगणे यासारखे गंभीर गुन्हे करणाऱ्या प्रफुल्ल उर्फ गुड्ड्या कसबे याच्यावर तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांनी मोक्का कारवाई करत तुरुंगात पाठवलं होतं. 3 वर्ष येरवडा कारागृहात राहिल्यानंतर हा सराईत गुंड जामिनावर बाहेर आलाय. बाहेर आल्यावर मात्र त्याने कहर केलाय. सोबतीला 50 ते 60 पोरं घेऊन त्याने राहत असलेल्या येरवड्यातील लक्ष्मीनगर परिसरात रॅली काढली. नागरिकांना दमदाटी केली, दहशत पसरवली. त्याच्या या दहशतीचा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यानंतर पोलिसांनी त्याच्यासोबत वावरणाऱ्या या पोरांना जन्माची अद्दल घडवली. येरवड्यात सर्च ऑपरेशन राबवत गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 9 जणांना शोधून काढलं. या 9 जणांना लक्ष्मीनगरात चौकात आणून पोलिसी भाषेत त्यांचा समाचार घेतला आणि या 9 जणांना तुरुंगात डांबलं. या पोरांनी ज्यांच्यासाठी रॅली काढली होती तो गुड्ड्या मात्र फरार झाला. पोलीस त्याचाही आता कसून शोध घेत आहेत. दरम्यान गुंड्याच्या नादाला लागून जो कोणी कायदा हातात घेईल त्याला कायद्याचा हिसका दाखवण्यात येईल असा इशाराच पुणे पोलिसांनी दिलाय. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे काय म्हणाले तुम्हीच पहा.
मोक्यातील आरोपी बेलवरती सुटल्यानंतर त्या आरोपीने आपल्या सगळ्या या सगळ्या पिलावळांना सोबत घेऊन अशा पद्धतीने कुठल्या तरी प्रकारची रॅली काढायची, जणू काय तो भारताच्या सीमेवरती जाऊन एखादं युद्ध जिंकून आलेला आहे. ही कुठल्याही प्रकारे अभिप्रेत नसलेली गोष्ट आहे, समाजासाठी कलंक आहे आणि त्यामुळंच पोलीस खात्याने सुद्धा अत्यंत कठोर भूमिका घेत त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये बऱ्याचदा असं असतं की पोलिसांची भूमिका ही नेहमीच कठोर असते, परंतु प्रत्येक गोष्ट ही आम्ही प्रसारमाध्यमांसमोर किंवा समाजासमोर मांडून करू शकत नाही, कारण की आम्हाला मर्यादा आहेत, त्यांना मर्यादा नाही. पण जर पोलिसांनी मर्यादा सोडायचं ठरवलं तर मग पुढे बोलण्याची खरोखर आवश्यकता नाही. आणि त्यामुळं मला असं वाटतं की प्रत्येक तरुण मुलाने, प्रत्येक तरुण व्यक्तीने किंवा अशा प्रकारच्या अवैध गोष्टींच्या नादी लागणाऱ्या आणि चुकीच्या प्रकारच्या आदर्शांच्या मागे लागणाऱ्या व्यक्तीने लक्षात ठेवावं की अशा पद्धतीने जर आपण चुकीच्या मार्गाने गेलो तर कालांतराने कुठं ना कुठं तरी पोलिसांची भेट होते आणि ती भेट ही काही फारशी सुखकारक नसते, प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. सर्वप्रथम मला सांगायचंय की कोयता गँग अशा नावाची कुठलीही गँग नाही, हे प्रत्येकाने मनामध्ये स्पष्ट करून घेणं गरजेचं आहे. कोयत्याचा वापर निश्चित केला जातो, पण फक्त कोयताच असं नाही तर कुठल्याही धारदार शस्त्राचा, कुठल्याही प्रकारच्या लोखंडी वस्तूचा वापर करून आपल्याकडे घटना घडत असतात आणि त्याच्यातून गुन्हे घडत असतात, गुन्हेगार निर्माण होत असतात. याच्यासाठी पोलिसांकडे प्रत्येक या गँगचे असेल किंवा नवीन जन्माला येणाऱ्या गँगची सुद्धा कुंडली बनवण्याचं आणि ती मेंटेन करण्याचं काम चालू असतं. आपण फक्त गुन्हा घडल्यानंतरच त्या ठिकाणी पोहोचतो हा जर कोणाचा विश्वास असेल तर त्याचा भ्रमनिरास आहे. तुम्हाला सगळ्यांना मला सांगायचंय की गेल्या काही महिन्यांमध्ये सुद्धा किमान दोन अशा मोठ्या घटना टाळण्याचा आम्ही यशस्वीपणे त्या ठिकाणी कारवाई करू शकलो, ज्याच्यामध्ये अशा पद्धतीचे कुठले तरी गुन्हेगारी कृत्य घडणार होते. परंतु एखादी गोष्ट घडली नाही की मग त्याचा तेवढा प्रचार होत नाही जितका घडल्यानंतर होतो आणि ती मानसिकता दिवसेंदिवस आपल्या सगळ्यांच्या आवडीची बनत चाललेली आहे. प्रत्येकाने लक्षात घेणं गरजेचं आहे की सरते शेवटी कितीही काही झालं तरी न्यायालयात जाण्यापूर्वी पोलीस स्टेशनच्या वाटेवरूनच आपल्याला तिथं पुढे जायला लागणार आहे.